एखादी नवी योजना राबवली म्हणून गाजावाजा करायचा आणि नंतर त्याकडं दुर्लक्ष करायचं, ही Kolhapur महापालिकेची पद्धतच आहे. सीसीटीव्ही असो किंवा महिलांसाठी स्वच्छतागृह, बागेतील खेळणी असो किंवा ओपन जिम, असे अनेक प्रकल्प सुरू झाले आणि बंदही पडले. स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur महानगरपालिकेनं शहरात तीन ठिकाणी प्रायोगिक तत्वावर तीन वॉटर स्प्रिंकलर बसवले होते, पण ते बहुतांश वेळा बंदच असतात. वास्तविक ऐन उन्हाळ्यात दिवसभर हे स्प्रिंकलर सुरू राहत नसतील तर ते उभारण्याचा उद्देशच मातीमोल झालाय. त्यामुळे स्प्रिंकलर उभारण्याचा खर्च तरी का केला हा सर्वसामान्य नागरिकांच्या मनातील प्रश्न आहे. स्वच्छ हवा मिशन कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur महानगरपालिकेला गेल्या चार वर्षात चोवीस कोटी रुपयांचा निधी मिळालाय. शहरातील धूळ आणि हवेतील उष्णता कमी करण्यासाठी शहरात वॉटर स्प्रिंकलर उभारण्याची कल्पना मांडली गेली आणि तीन ठिकाणी अशा प्रकारचे स्प्रिंकलर उभारले गेले. या स्प्रिंकलरमधून बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या तुषारांमुळे हवेतील धुलीकण खाली बसतील, आजूबाजूच्या नागरिकांना थोडाफार गारवा मिळेल अशी मूळ संकल्पना होती. सुरुवातीला काही दिवस स्प्रिंकलर चालू होते, सर्वच माध्यमांनी त्याच्या धडाधड बातम्या दिल्या, पण त्यानंतर मात्र हे स्प्रिंकलर बराच काळ बंदच असतात. सुमारे तीस लाख रुपये खर्चून Kolhapur शहरातील गंगावेश, फोर्ड कॉर्नर आणि उमा टॉकीज इथल्या सिग्नलजवळ बसवलेले स्प्रिंकलर कधी सुरू असतात हा संशोधनाचा विषय झालाय. खरं तर सध्याच्या प्रचंड उन्हाळ्याच्या दिवसातच हे वॉटर स्प्रिंकलर सुरू असणं गरजेचं आहे, पण महापालिकेला त्याची गरजच वाटत नाही. रणरणत्या उन्हात जर हे स्प्रिंकलर सुरू राहिले तर सिग्नलला उभारलेल्या अनेक वाहनधारकांना धुलीकणापासून होणारा त्रास कमी होईल, शिवाय थोडाफार तरी थंडावा मिळेल. पण महापालिकेचं दुर्लक्ष असल्यानं हे वॉटर स्प्रिंकलर म्हणजे केवळ शोपीस बनले आहेत.